पॉइंट मध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण रोमन अंकाची सिरीज पाहत आहोत. तर हा आपला तिसरा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण रोमन अंकाच्या ज्या काही क्रिया आहेत किंवा रोमन अंकावरील ज्या क्रिया आहेत त्यामधली बेरीज ही क्रिया सगळ्यात आधी आपण उदाहरणाद्वारे पाहूया. तर त्यातलं पहिलं उदाहरण पाहूया, X X plus X triple I म्हणजे एक्स एक्स चा अर्थ होतो वीस आणि त्याच्यामध्ये एक्स I I I म्हणजे दहा आणि तीन म्हणजे तेरा टाकलेले आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याला लक्षात द्यावं लागेल की जे दिलेले अंक आहेत त्याचा आधी आपल्याला इंग्रजी संख्यांमध्ये रूपांतर करून घ्यावं लागेल आणि त्यांची बेरीज करावी लागेल. तर तिथे आहे एक्स एक्स म्हणजे वीस आणि त्यामध्ये टाकलेले आहे एक्स ट्रिपल I किंवा एक्स I I I म्हणजे दहा तीन तेरा, वीस आणि तेराची बेरीज केली तर येणार उत्तर तेहतीस. तर तेहतीस हे रोमन अंकामध्ये ट्रिपल एक्स किंवा तीन वेळा एक्स आणि तीन वेळा आय, तर हे झालेले आहेत आपले तेहतीस. दुसरं गणित आहे एक्स सी अधिक X X I. X C, C म्हणजे पन्नास आहे, तर पन्नास मधून दहा गेले म्हणजे हे आहे चाळीस आणि चाळीस मध्ये टाकलेले आहेत दहा दहा वीस, वीस आणि एक एकवीस, तर चाळीस मध्ये एकवीस टाकल्यानंतर उत्तर येतं एकसष्ट. तर एकसष्ट हे उत्तर आपल्याला रोमन अंकामध्ये मांडावं लागेल. तर रोमन अंकामध्ये पन्नास माहिती आपल्याला, एल, एलच्या पुढे जर आपण एक्स टाकला तर साठ आणि त्याच्यामध्ये आय टाकला तर एल एक्स आय एकसष्ट हे उत्तर राहणार आहे. म्हणजेच आपल्या लक्षात असं घ्यावं लागेल आपल्याला एक ते शंभर किंवा एक ते एक हजार हे रोमन अंक, एक ते एक हजार हे रोमन अंक जर माहित असतील किंवा त्यांचा आपल्याला सराव करता आला किंवा आपली जर त्याच्यावर कमांड असेल किंवा चांगला सराव केला तर आपल्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे गणित अजिबात अवघड जाणार नाही. तर इथं आहे नव्वद, पुढचं गणित आहे एक्स सी अधिक L I I I. X C म्हणजे नव्वद आणि नव्वद मध्ये टाकलाय एल आय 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 किंवा एल ट्रिपल I, L म्हणजे पन्नास आणि त्याच्यामध्ये तीन म्हणजे नव्वद अधिक त्रेपन्न. नव्वद अधिक त्रेपन्न याची जर बेरीज केली आपण, नव्वद अधिक त्रेपन्न ची बेरीज केली तर एकशे त्रेचाळीस येईल आणि एकशे त्रेचाळीस हे रोमन मध्ये मांडायचे असेल तर शंभर अधिक चाळीस अधिक तीन अशी फोड करून घ्यावी लागेल. तर शंभर साठी वापरला आपण सी, चाळीस साठी वापरला एक्स एल, एक्स एल म्हणजे चाळीस आणि पुढे तीन साठी वापरला तीन आय, म्हणून C X L triple I किंवा तीन वेळा आय असं त्याचं उत्तर आहे. चौथं गणित आहे सी आय आय अधिक एल व्ही आय आय. तर सी आय आय म्हणजे सी म्हणजे शंभर आणि त्याच्यामध्ये I I म्हणजे दोन, एकशे दोन आहे हे, एकशे दोन मध्ये L V I I, L म्हणजे पन्नास, पुढे सात टाकलेले आहे म्हणजे सत्तावन्न, एकशे दोन अधिक सत्तावन्न तर एकशे दोन आणि एकशे सत्तावन्न सॉरी एकशे दोन आणि सत्तावन्न ची बेरीज केली तर एकशे एकोणसाठ असं उत्तर येईल. तर एकशे एकोणसाठ जर आपल्याला रोमन मध्ये मांडायचे असेल तर एकशे एकोणसाठ म्हणजे शंभर अधिक पन्नास अधिक नऊ, तर शंभर म्हणजे सी, पन्नास म्हणजे एल आणि नऊ म्हणजे नऊ म्हणजे I x, I x म्हणजे नऊ, म्हणजे पन्नास सॉरी शंभर, पन्नास आणि नऊ म्हणून एकशे एकोणसाठ तयार झाले. पाचव्या क्रमांकाचं गणित आहे C C I I. C म्हणजे शंभर, पुढचे सी म्हणजे शंभर, शंभर आणि शंभर दोनशे, दोनशे मध्ये दोन टाकले म्हणजे दोनशे दोन आणि X S L I I, X L म्हणजे चाळीस, चाळीस मध्ये दोन टाकले बेचाळीस. तर आधी आपण इंग्रजीमध्ये रूपांतर करून पाहिलं किंवा इंग्रजी संख्या लिहिली त्याच्याऐवजी दोनशे दोन मध्ये बेचाळीस टाकले तर दोनशे बेचाळीस हे उत्तर राहील. दोनशे बेचाळीस जर मांडायचे असेल तर त्याची फोड जर केली तर दोनशे अधिक चाळीस. लक्षात घ्यावं लागेल, दोनशे दोन आणि बेचाळीस याची बेरीज केली तर दोनशे चौवेचाळीस आहे. सांगण्यामध्ये थोडं गडबड झाली. तर दोनशे दोन अधिक बेचाळीस याची जर बेरीज केली तर दोनशे चौवेचाळीस येईल. तर दोनशे चौवेचाळीस ची मांडणी करताना दोनशे अधिक चाळीस अधिक चार, तर आपण दोनशे साठी वापरतो डबल सी, चाळीस साठी मांडतो एक्स एल, एक्स एल म्हणजे चाळीस आणि त्याच्यामध्ये चार जर टाकायचा असेल तर I V, I V म्हणजे चार, एक्स एल म्हणजे चाळीस आणि सी सी म्हणजे किंवा डबल सी म्हणजे दोनशे, दोनशे अधिक चाळीस अधिक चार म्हणजे दोनशे चौवेचाळीस हे उत्तर तयार. लास्ट सहा नंबरचं गणित आहे double X V X X I I I, X X म्हणजे वीस आणि त्याच्यामध्ये तीन टाकले म्हणजे हे आहे तेवीस, तेवीस मध्ये टाकले एम सी सी, एम म्हणजे एक हजार, एक हजार मध्ये पुढचे सी सी म्हणजे दोनशे म्हणजे ही आहे बाराशे. आता बाराशे अधिक तेवीस याची जर बेरीज केली तर काय येणार आपलं उत्तर बाराशे तेवीस. आता बाराशे तेवीस ही संख्या रोमन मध्ये मांडायची असेल तर सगळ्यात आधी घ्यावं लागेल एक हजार, एक हजार म्हणजे एम, त्यानंतर दोनशे, दोनशे साठी डबल सी किंवा सी सी आणि तेवीस हा अंक लिहायचा असेल तर दहा वीस, डबल एक्स म्हणजे वीस आणि त्याच्या पुढे टाकावं लागतील तीन अंक म्हणजे M C C X X I I I. M म्हणजे एक हजार, सी सी म्हणजे दोनशे, एक हजार प्लस दोनशे बाराशे, त्याच्यानंतर पुढं तेवीस मांडावे लागतील म्हणजेच बाराशे तेवीस हे उत्तर आहे. म्हणजेच बेरजेचे गणित सोडवण्यासाठी एक ते शंभर किंवा एक ते एक हजार अंकाचा आपला सराव असेल तर आपण बेरीज सोडवू शकतो. या आधी आपण आता बेरीज पाहिली, आता आपण रोमन अंकांची वजाबाकी पाहूया. तर रोमन अंकाची वजाबाकी आणि बेरीज हे आपल्या सर्वसाधारण वजाबाकी आणि बेरजेप्रमाणेच आहे, फक्त आपल्याला रोमन अंक इंग्रजी अंकामध्ये मांडून घ्यावे लागतील, त्यांची वजाबाकी करावी लागेल आणि जे उत्तर येईल त्याचं कन्व्हर्जन किंवा त्याचं रूपांतर रोमन मध्ये करावं लागेल. तर इथं आहे L X X V I I, L म्हणजे पन्नास, एक्स एक्स म्हणजे दहा, वीस म्हणजे पन्नास आणि वीस सत्तर, सत्तर आणि पाच पंच्याहत्तर आणि दोन सत्याहत्तर. तर याचं उत्तर आहे हे आहे सत्याहत्तर. आता सत्याहत्तर मधून किती वजा करायचे ते पाहावे लागतील. तर सत्याहत्तर मधून एक्स एक्स व्ही, एक्स म्हणजे दहा, हे दहा आणि हे पाच पंचवीस, तर सत्याहत्तर मधून आपल्याला पंचवीस वजा करावे लागतील. तर सत्याहत्तर आणि पंचवीस ची वजाबाकी केली तर सातातून पाच गेले दोन आणि सातातून दोन गेले पाच, उत्तर येणार आहे आपलं बावन्न.
तर बावन्न हे उत्तर लिहिण्यासाठी आपल्याला पन्नास अधिक दोन, पन्नास म्हणजे एल आणि दोन म्हणजे डबल I किंवा एल आय आय या पद्धतीने आपल्याला हे उत्तर काढता येईल. दुसऱ्या क्रमांकाचं गणित आहे X C I I. X C, C म्हणजे शंभर, एक्स सी म्हणजे नव्वद, नव्वद आणि दोन ब्याण्णव, ब्याण्णव मधून किती वजा करायचे तर X L, X L, L म्हणजे पन्नास, पन्नास मधून दहा वजा केलेले म्हणजे एक्स एल म्हणजे चाळीस. तर ब्याण्णव मधून आपल्याला चाळीस वजा करावे लागते, दोन जसेच्या तसे, नवातून चार गेले पाच, म्हणजे उत्तर राहिलं बावन्न. म्हणजे आपल्याला पुन्हा बावन्न उत्तर आलेले आहे. तर बावन्न उत्तर आपण यापूर्वी काढलेले म्हणजे ते एल आय आय असं उत्तर येणार आहे. फक्त आपल्याला लक्षात काय घ्यावं लागेल, दिलेले अंक इंग्रजीमध्ये रूपांतरित करणे, त्यांची वजाबाकी घेणे, येणार उत्तर रोमन मध्ये मांडणे. आता सी व्ही, सी म्हणजे शंभर, शंभर मध्ये पाच टाकले म्हणजे उत्तर आहे एकशे पाच. एकशे पाच मधून तुम्हाला किती वजा करायचे तर एल व्ही वजा करायचे. एल व्ही म्हणजे काय, एल म्हणजे पन्नास, पन्नास मध्ये पाच टाकले पंचावन्न, म्हणजे एकशे पाच मधून पंचावन्न वजा केले, एकशे पाच मधून पंचावन्न वजा केले तर उत्तर राहणार आहे तुमचं पन्नास. तर उत्तर पन्नास राहिलं म्हणजे उत्तर एल हे उत्तर तुमचं येणार आहे. म्हणजे वजाबाकी करून जी काही इंग्रजीमध्ये संख्या आली त्याला फक्त रोमन मध्ये मांडणे. पुढची संख्या आहे डी सी सी. डी म्हणजे पाचशे, पाचशे मध्ये दोन टाकले, दोनशे टाकले म्हणजे एकूण झाले सातशे. सातशे मधून सी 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 म्हणजे तीनशे वजा केले, सातशे मधून तुम्ही तीनशे वजा केले तर तुमचं उत्तर राहणार आहे चारशे. तर चारशे तुम्ही असं मांडू शकत नाही, तर तुम्हाला यासाठी आहे आधी तुम्हाला पाचशे माहित पाहिजे म्हणजे डी माहित पाहिजे, डी म्हणजे पाचशे आणि त्याच्यातून वजा करावं लागेल शंभर, डावीकडे सी मांडला तर उत्तर येणार सी डी म्हणजे चारशे. अशा पद्धतीने आपण रोमन अंकाची वजाबाकी करू शकतो. आता आपल्याला रोमन अंकाचा गुणाकार करायचा आहे, तर सगळ्यात आधी लक्षात घ्यावं लागेल रोमन अंकाचा गुणाकार करताना इथं जे छोटं गुणाकाराचं चिन्ह दिलंय तर कन्फ्युज होऊन जाऊ नका. इथं छोटं जे अंक चिन्ह दिलंय ते गुणाकाराचं चिन्ह आहे, नाही तर तुम्ही त्याला एक्स समजता, तर इथं तेवढं लक्षात घ्या. तर पहिलं गणित आहे एक्स एक्स व्ही गुणिले I I. X X V म्हणजे दहा, वीस आणि पाच पंचवीस, पंचवीस गुणिले I I म्हणजे किती तर दोन, डबल I घेतलेला आहे म्हणजे पंचवीस गुणिले दोन, पंचवीस गुणिले दोन याचा जर गुणाकार केला तर पंचवीस दुने पन्नास येईल, म्हणजे आपलं उत्तर राहणार आहे एल. पन्नास म्हणजे याचं रूपांतर करून घ्यायचं, त्याचा गुणाकार करायचा इंग्रजीमध्ये किंवा इंग्रजी संख्या लिहायची आणि त्याचं रूपांतर रोमन मध्ये करायचं. डायरेक्ट रोमन मध्ये गुणाकार, बेरीज, वजाबाकी कोणतीही क्रिया करायची नाही. त्याचं रूपांतर साध्या संख्येमध्ये किंवा इंग्रजी संख्येमध्ये करून घेऊन त्याचा गुणाकार करून जे उत्तर येईल त्याला रोमन मध्ये कन्व्हर्ट करायचं. दुसरं गणित आहे एक्स आय आय गुणिले व्ही. एक्स आय आय म्हणजे काय, तर एक्स म्हणजे दहा, I I म्हणजे दोन, तर बारा, दहा अधिक दोन बारा, बारा गुणिले व्ही, व्ही म्हणजे पाच, तर बारा गुणिले पाच, बारा गुणिले पाच केले तर बारा पंचे साठ, तर साठ हे उत्तर आले. आणि साठ या उत्तरालाच रोमन मध्ये मांडणी केली तर रोमन मध्ये साठ मांडणी करावं लागेल पन्नास आणि त्याच्या पुढे लिहावं लागते दहा, म्हणजे एल एक्स, एल एक्स बरोबर साठ, कारण उजवीकडे जर संख्या टाकली तर ती अधिक मध्ये जाते, म्हणून उत्तर आलेलं आहे एल एक्स. हे आहे आपलं उत्तर. त्यानंतर पुढचं गणित आहे सी आय गुणिले I V. C I, C म्हणजे शंभर आणि त्याच्या पुढे आय टाकला म्हणजे एकशे एक गुणिले I V, I V म्हणजे किती चार, एकशे एक गुणिले चार केलं तर त्याचं उत्तर येईल चारशे चार. त्याचं उत्तर किती येईल चारशे चार. तर आपल्याला लक्षात घ्यायला लागेल चारशे अधिक चार, चारशे अधिक चार मांडणी डायरेक्ट डायरेक्ट होत नाही, तर आपल्याला सगळ्यात आधी माहित पाहिजे. ते माहित म्हणजे आधी तुम्हाला पाचशे माहित पाहिजे, तर पाचशे म्हणजे डी आणि त्याच्यातून शंभर वजा केले म्हणजे सी डी, सी डी बरोबर चारशे आणि त्याच्यामध्ये चार जर टाकायचे असेल तर I V म्हणजे सी डी आय व्ही ही किंमत आली तुमची चारशे चार अशी आली. पुढचं गणित आहे एक्स एल गुणिले एक्स. एक्स एल म्हणजे काय, एल म्हणजे पन्नास, डावीकडे एक्स ची किंमत टाकली म्हणून त्याच्यातून दहा वजा झाले चाळीस, चाळीस गुणिले एक्स म्हणजे दहा, चाळीस गुणिले चार सॉरी चाळीस गुणिले दहा म्हणजे याचं उत्तर आलंय किंवा याचा गुणाकार आलाय चारशे. तर चारशे ची किंमत आपण पाहिलेली आहे. चारशे म्हणजे काय, पाचशेतून आपल्याला शंभर वजा करावं लागेल म्हणजे सी डी हे आपलं उत्तर राहील चारशे. पुढचं गणित आहे X V I. X V I म्हणजे दहा, पाच पंधरा आणि एक सोळा, सोळा गुणिले पाच आणि एक सहा, सोळा गुणिले सहा. तर सोळा गुणिले सहा याचा गुणाकार केला तर सोळा सक शहाण्णव, शहाण्णव ही संख्या रोमन मध्ये मांडावी लागेल. तर रोमन मध्ये नव्वद माहित पाहिजे. नव्वद म्हणजे कसे लिहितात, शंभर मधून दहा वजा करतात, तर एक्स सी म्हणजे नव्वद, त्याच्यामध्ये पाच पंच्याण्णव आणि पुढे एक टाकल्यानंतर शहाण्णव, म्हणजे एक्स सी व्ही आय हे आपलं उत्तर तयार झालेलं आहे. लास्ट गणित आहे एम सी गुणिले व्ही आय. एम म्हणजे एक हजार, एक हजार मध्ये शंभर टाकले म्हणजे अकराशे झाले, अकराशे गुणिले व्ही आय, व्ही म्हणजे पाच, पाच मध्ये टाकला सहा, अकराशे गुणिले सहा, तर अकराशे गुणिले सहा केलं तर सहा हजार सहाशे हे आपलं उत्तर तयार होईल. अकराशे गुणिले सहा, अकरा सक सहासष्ट, दोन शून्य टाकले म्हणजे सहा हजार सहाशे. तर सहा हजार सहाशे कसे मांडावे लागते, तर आपल्याला आधी पाच हजार माहित पाहिजे. तर आपण शिकलेलो आहे पाच हजारची मांडणी, एखादी संख्या लिहायची आणि त्याच्या डोक्यावर बार जर टाकला तर म्हणजे पाच लिहून त्याच्या डोक्यावर बार जर टाकला, बारचा अर्थ होतो गुणिले एक हजार, म्हणजे पाच गुणिले एक हजार, तर पाच हजार म्हणजे व्ही बार किंवा व्हीच्या डोक्यावर आडवी रेष हे पाच हजार. त्याच्या पुढे जर एम टाकला तर तो झाला सहा हजार, सहा हजार सहाशे. आता आपल्याला पाचशे म्हणजे डी माहिती आणि त्याच्या पुढे जर टाकलं सी तर हे झाले सहाशे, म्हणजे पाच हजार अधिक एक हजार हे झाले सहा हजार आणि त्याच्या पुढे सहाशे म्हणजे डी म्हणजे पाचशे आणि त्याच्या पुढे टाकले शंभर म्हणजे एकूण झाले सहा हजार सहाशे. तर अशा पद्धतीने आपण रोमन अंकाचा गुणाकारही करू शकतो. तर आता आपण रोमन अंकांचा भागाकार घेऊया. तर पहिली संख्या आहे I V. I V म्हणजे चार, चार भागिले I I म्हणजे किती दोन. तर चार भागिले दोन, चार भागिले दोन यांचा भागाकार केला तर चार ला दोन ने भागायचे, बे एक बे, बे दोन चार, तर उत्तर येणार आहे आपलं दोन. तर उत्तर दोन आलंय म्हणजे आपल्याला लिहावं लागेल I I किंवा डबल I हे आपलं आलेलं आहे उत्तर. म्हणजे जे काही उत्तर आले त्याला फक्त रोमन अंकामध्ये मांडायचं. पुढचं गणित आहे C L X I X भागिले X I I X triple I. तर C L X I I म्हणजे काय, शंभर अधिक पन्नास अधिक दहा साठ आणि त्याच्यामध्ये नऊ टाकले म्हणजे एकशे एकोणसत्तर ही संख्या आहे. एकशे एकोणसत्तर ला कितीने भागायचंय तर दहा अधिक अकरा बारा तेरा, एकशे एकोणसत्तर ला तेराने भागायचंय. जर तेराचा पाडा म्हणला तर तेरा एक तेरा, किती उरले तीन, वरतून त्याचा टाकले नऊ आणि ते त्रिक एकोणचाळीस, म्हणजे उत्तरही आपलं किती उरतंय एकशे एकोणसत्तर भागिले तेरा केलं तर उत्तर तेरा येतंय, म्हणजे ते राहणार एक्स I I I किंवा एक्स ट्रिपल I एकोणसत्तर. त्यानंतर तिसरं गणित आहे सीडी भागिले x x. CD D म्हणजे पाचशे, पाचशे मधून सी वजा केले डावीकडे असल्यामुळे म्हणजे चारशे, चारशे भागिले एक्स एक्स म्हणजे वीस, चारशे भागिले वीस याचा भागाकार करून घेऊया. शून्य शून्य कट झाला, बे एक बे, बे दुने चार, उत्तर राहते वीस. तर उत्तर वीस राहिलं म्हणून एक्स एक्स हे लिहिलं आणि आपलं उत्तर तयार झालंय ते म्हणजे डबल एक्स किंवा एक्स एक्स. चौथं गणित आहे डी सी. डी सी चा अर्थ काय होतो तर डी म्हणजे पाचशे आणि उजवीकडे संख्या टाकली म्हणून शंभर, तर पाचशे अधिक शंभर सहाशे, सहाशे भागिले I V, I V म्हणजे काय पंधरा, म्हणजेच इथं येणार आहे सहाशे भागिले पंधरा असं ते आहे. तर सहाशे भागिले पंधरा असंही लिहू शकतो किंवा आपण भागाकारही करू शकतो. तर डायरेक्ट भाग देतो, पंधरा एक पंधरा, पंधरा चौक साठ आणि शून्य टाकून देतो म्हणजे उत्तर येणार आहे आपलं चाळीस. चाळीस उत्तर आले तर चाळीस ही संख्या आपल्याला एक्स एल या आपण एक ते शंभर अंकामध्ये जी घेतलेली आहे तर तिची मांडणी करू शकतो किंवा ती संख्या आपण लिहू शकतो. तर अशा पद्धतीने आपण भागाकार करू शकतो.